काय गाज?
आज सुट्टी आहे की आज कुणीकडे जायचं काय?
हा आजचा विषय वय
आजचा ईशा कुठं आहे तिकडं त्या
संत दर्शन करायला नेऊ का?
चांगलं असेल तिकडे नाही बाबा.
चल जाऊया.
हा त्याला बोलू बोला त्याला ती लेपट
काय गाज बोलव लेपाट नाही लिफ्ट बोलव की दाब की.
लिफ्ट त्याला बोलू का? दाबू का? तू सगळी आली ती का?
आले ती सगळी.
ती पोरगी घरात आहे
हा आले. लिफ्ट बोलवायला जमतंय तुला म्हण की.
हा येते आता उघडते.
कस काय
आलं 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 यायला लागलं.
आली का लिफ्ट?
ये आबा
काय काय घ्यायचं आजी?
पिशवी आलं. या या या
चप्पल कोण तुझा काका घालायचा?
ए चप्पल आणा बा माझी. पाच आहे
काय झालं?
एक.
हम्म वर चाललो की कशाला तसं दाबलं?
अरे ते वर अरे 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 आता बघ तिथं जाते.
आता चाललो वर आपण रे. काय आग खालचं दाबायचं म्हणलं ना तुझं.
अरे कर की बंद.
राहू दे आता.
आता वर जायचं काय?
उठा ले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों
मग काय कसं असं उलट दाबती का आज?
आता काय करायचं र?
काय आग आज भजे आजन भजे.
त्याला काय माहित आहे काय ते? चला बघ चला कुणीकडे
हा फिरायला. तर मित्रांनो परत एकदा आम्ही आजीला घेऊन चाललो आहोत. कुठं आजी?
काय करायचं?
काय
काळूबाईचं गेलं आता दुसरं आहे
दुसरं संत दर्शन कुठे?
संत दर्शन.
होय, तर कुठल्या संत दर्शनला आम्ही जाणार आहोत पाहायला विसरू नका.
संत दर्शन
आठवणीनं पाहत राहा, संपूर्ण ब्लॉग पाहत राहा.
का करा.
मज्जा मस्ती आम्ही करणारच आहोत.
हम्म
प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन नवीन जागेचा अनुभव हा काय करणार आजी?
नवीन नवीन परद जागा परदेशी
जागा लोकांना दाखवणार का नाही?
दाखवाचा
का बरं दाखवणार लोकांना?
तरी बी बघावं.
त्यांना टाइम मिळत नाही जायला.
हा हम्म
हा निदान तू जाऊन सगळ्यांना जागा नक्की का?
धावते नक्की.
चलो bye guys.
A few moments later.
आजो कसं वाटतंय गाडीत?
आव गर गरम लागते
कसं वाटतंय आजी गाडी तुला? गरम लागते रे.
थांब दुसरी गाडी मागू का मग?
मग मग
आता मित्रांनो आजीला होतं या गाडीत गरम, त्याच्यामुळे आता आपण दुसरी गाडी मागवायचा प्लॅन करतोय का ना रे यश? मस्तपैकी कोणती गाडी येणार आहे बघत राहा.
लेकिन तेरे को भाड़ा देना पड़ेगा महीने का तीन हजार.
अजय
माईक लाव, माईक ती
आली बाय माझी लेक आली ग बाई चिमणी. लय बा बालू सारखा तुझं ध्यान करते, लयच ध्यान करते ग लाडी. ध्यान पाण्याची बाटली आणली का?
आणली यार बट्टी.
आणली की मी.
मी मी
हा? असं ठरवून काहीच नाही, ते आजी बरोबर चांग
हम्म जावाई बापू गाणं लावा चांगलं.
होय, गाणं ऐकायचं आहे का?
अरे लय मला ऐकू वाटत.
तर मित्रांनो, आपण आजीला घेऊन चाललेलो आहोत. कुठं जाणार आहोत तो संपूर्ण व्हिडिओ पाहायला ब- विसरू नका, कारण की जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तरच समजणार आहे आमच्यासोबत कोण कोण आहेत. हे आमचे दत्ता सर आहेत, अमूलचे डिस्ट्रीब्युटर पुण्यातले खूप मोठे, आणि त्या काकी आहेत पालकर काकी. तर आम्ही सर्वजण मिळून टीम खूप एन्जॉय मस्ती करणार आहेत. आणि हा आपल्यासोबत आहे तो यश आहे. आ- यश, ही आपली आजी. आजी हाय कर.
Bye bye bye.
नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं, ये हम यहाँ पे क्या करने हैं? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
अगं हाय ग, अगं नसतं हाय म्हण.
बाय म्हणलेलं चांगलं. ए, जाय. ते
तर आजी आपली
केलेल्या भाकरी मकाच्या, बाजरीच्या, मटण कडक कडक कालवण खाल्लं म्हणजे चांगलं असतं.
काय म्हणली?
गरम गरम इटा मांडाच्या.
तीन दगड मांडायची.
चुल- चुलीवरच करताय का?
हा, चुलीवरलं मटण लय भारी.
तुला येतं का आजी बनवा?
अरे शाला का तुला येत का? उन्हानं पांढरं होतं का?
आजी केस तुझी उन्हानं पांढरी झाली ती वाटतं का?
वय रे वय रे बाबा.
हा, ऊन पडलं लागलंय जरा केसांना का नाही?
हा हा. आज सगळं शेतीतलंच केलंय म्या. तू काय हा म्हणून
केलंय होय.
कामाला होते म्हणा.
आपल्या
हो ते पण.
लय काम केलं लय. त्याला नाश्त्याला बी त्या मालकाला बोलवलं सांगते.
तर आजीला घेऊन आपण खूप लांब असे एका ठिकाणी आलेलो आहोत.
बघ.
जवळजवळ आलोय, म्हणजे पोहोचण्याच्या मार्गावर आलोय. आजी तरी पण खुश आहे, थाटात बसते आपली का नाही आजी?
हा ओके.
का थकली?
नाही बाबा, तो थकला. थंड आहे गाडी, थंड आहे.
होय, पोळलं म्हणून गाडी बदलायला लावली आजीना.
मगाशी पोळलंच मला करून.
आजी डेंजर आहे. आणली चांगली गाडी तू. हा, फायनली आजी आम्हाला घेऊन आली.
आणले आणले. हा काय चल.
चल आजी उतर. गाडी चालवली चांगली चालवली.
हो ओके
चल की उतर.
चला. अरे दमायचं नाही काय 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 जायचंच आहे की गेल्यावर उतरल्यावर काय करायचं
जाऊ की फिरायला. होय, काय होतं मग?
काय होतंय?
अरे जोरात आहे आजी. हा
हा माणसाला उत सर्व हात लावू नको.
थांब थांब. हा तसं नीट उतर, पडशील.
आता मनुष्य उत सर उडी हाणते पण जावायचं पण हानीत नाही.
उडी आणती. अरे जावायला लयच घाबरते. जावायकडे फिरव रे आजीच्या जावायकडे.
अरे तसंच नसतं बाळा.
आजी तर जावाई लय, आजी तर जावायावर प्रेम आहे लय. हा
अरे काल काल त्या काळूबाईपाशी किती माणसं महाग म्या म्हणलं महाग जावाय बसले तर मोहरी लिखी बसले, किती हसल्या पुरी.
होय, खरंय की.
हा बायका बी सांभाळा, आईला बाय आई बापाला आधी सांभाळ, मग बायको सांभाळ.
बर,
हा बायको काय खांद्यावर बसल्यावर खा हे करायचं काय आधी.
कसा आहे आजी विषय बघितलं का?
भारी.
हा,
कसं वाटतंय? लय ओके वाट लय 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 ओके वाटायला लागले.
कसं वाटतंय सांग?
मला कोणीकडे ध्यानच होईना.
ओके वाटतंय? हा
वैस वैस रडल्यावर काय तर जात नाही ध्यानात.
होय. वैस वैस कशाला रडती?
येत बाबा जीवाणू असते ते. आपला आवाज बंद झाला, आपल्या तोंडात जात नाही आता ह्यांच्या काळजीनं.
होय,
चिचुक खाल्लं चिचुक
काय सांगते चिचुक कशाला खायची चिचुकी आजी?
दिवस, अरे दिवस गेले चिचुक खाऊ वाटत होत आणि आणून द्यायचं लय.
चिचुक खात होती होय.
मी नवऱ्या नवरा एक चिचुक आणत.
हॉटेलात चालली काय? ओ चला की
चला आता काय सांगायचं, जावाई बापू तुम्हाला सगळ्याला हाटेला जीव खाते बी नाही बाई.
जावाय बापू कोणतं जेवण आहे होय तुला? हा, तू जेवण चारती होय?
हे नाही का फुकणं. ए मी बिल देणार आहे लेकराला.
काय सांगते आईला जोरात आहे आजी.
मग तू पैसे पैसे काय पैसे पैसे काय करतोय? कोंबड्या खाय, कोंबड्या खाय नाही त्या.
हा, देशी गावरान चिकन मटन खायला आली म्हण की.
कोंबड कोंबड खाय नाही, कोंबड्या खाय नाही ते पैसे. चल कोंबड्या खात नाही ते पैसे टाकलं
काय म्हणली? कस काय
मरते लय पटापटा.
<laughs> पैसे खाल्ले कोंबड्या मारणार का?
हा हा
कोणतं हॉटेल आहे?
येत- मला काय वाटत जदुर जदुरक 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 चल सर की धराला काय धरतो.
होय चल आजी, येते का चढायला का? आजी काय म्हातारी झाली का आणखी? अरे पळती का आजी? तुरु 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 आहे होय आजी.
हम्म पुन्हा
तर मित्रांनो आपण आजीला घेऊन आलेलो आहोत मस्तपैकी जेवण्यासाठी. तर असाच हा ब्लॉग पूर्ण तुम्ही बघत राहा, संपूर्ण व्हिडिओ हा इंटरेस्टिंग होणार आहे.
काजळण केले मला लग्नाच्या मोहरून मोडा झालं तर नाच जावायला का आपलं काय ते काय करून अंगठी घालून टाकली कुणालाच नको नाच जावायला.
मित्रांनो ऑर्डर दिलेली आजीच्या गप्पा रंगलेत, तरी आम्ही आजीसोबत गप्पा मारत बसलो. आज होय
वा काय येणार पाया पाया मला लागलं हा हे काय असं धरायचं दमक्या असं
तुला लावता येते का असा? हा कसं पकड कसं करते? शिकली तू? हा
तो असं कर गे.
इकडं असं असं बॅक साईडला. अरे बापरे, होय पडलं पडलं.
फिरला बा फिरला बघा फिरला हो, फिरला, फिरला, फिरला.
कसं काय पडतंय
की त्याच्या अंगात येते
अंगात येते? हा आजीचं डायरेक्ट फायनली आता तुझी ज्वारीची आहे बाजरीची आजी?
असू दे काय तर मला बाजूची हे खाते ज्वारीची
खा की कोणती खा खायची ती. अरे लईच भारी टेस्टी आहे बरं का, असं वाटतं.
त्यांना दे.
वाव, अप्रतिम स्वाद. मित्रांनो तुम्ही आला आजी कसं लागतंय?
ओके ओके झालं.
काय ओके खाल्लं नाही? ओके
आता सगळं वास आला आहे.
वासावरून ओळखते का तू?
हा हा मग कलंडीर आहे चल,
अरे लई टॅलेंटेड आहे तू. हम्म टॅलेंटेड आहे का? कॅलेंडर नाही, टॅलेंटेड आहे का?
टॅलेंटेड आहे चल खाऊ दे मला.
<laughs> टॅलेंटेड आहे.
पुन्हा बोल खाऊ दे आता.
पुन्हा बोलायचं आहे, खाऊ दे आजीला.
हा आधी खाऊ दे मला भूक लागायला ती. मग
चला बाय. आजी झालं जेवण?
लय असं हॉटेल कुठेच बघितलं नाही. एक ओके नंबर झाला म्हणजे आता मला पटलं का लय भारी.
चांगलं झालं जेवण? होय, जायचं का?
हा आमची लय जोरात लय भारी असं कुठेच बघितलं नाही. एक शेतफळ चौकात एक असलाय.
होय.
हा, नाही तर भुंगारच भुंगारच आहे ते.
अरे लय तुला शिल्प चौकात लय आजीला बरं का, आजीला चौक काय विसरू ना मित्रांनो बरं का. तर मस्तपैकी आजीचं जेवण झालेलं आहे मित्रांनो. आता आम्ही चाललेलो आहोत.
आम्ही आंब्याची सावली बघून झोपा लागलोय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आ, आईला आजी झोपायचंच काय लगेच जेवण आजी
एवढं एवढं जेवण जादा झालंय आजीला.
आज लय भारी झालं हो.
पडती आजी म्हण की हा.
नाही आता प- चला आपल्या गाडीवर.
तर चला मित्रांनो, आता आजी गाडी कुठे आहे तुझी?
इकडे ही काय सावलीला.
कुठे आहे ती? आहे काय?
हा
आईला जोरात आहे तुझं लक्ष आहे म्हण की.
मग आपल्या आपल्या ओळखत नाही. ओके
तर मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. आणखीन प्लेस बघायचा बाकी आहे. खूप छान ठिकाण आहे जिथं आपण जाणार आहे. आजी आहे बघा बसलेली माग, नाहीतर तुम्ही लगेच विचारता आजी कुठं, आजी कुठं. आजीवरती प्रेम आहे भरपूर आणि त्याच्यासोबत आजीची लेक पण आहे. हाय आजी, हाय कर. मित्रांनो, रस्ता हा खूप घाटाचा आहे, खूप वळणा वळणाचा रस्ता आहे, पण आम्ही सततचा आमचा प्रवास चालूच आहे का नाही.
छान दिसली रे.
साहेब खतरनाक गाडी चालवत आहेत, म्हणजे विषय हार्ड आहे त्यांचा. कसलंही वळण असू द्या, काय त्यांना डॅशिंग ड्रायव्हर, डॅशिंग गाडी चालवणार ते.
तू फासच चाल.
अरे ते ह्यांच्या संत दर्शन मध्ये आलो काय आपण?
कुठं पोचलो आपण बघत बसा.
खूप वेळ आलोय आम्ही इथं.
तर मित्रांनो, परत एकदा आपल्या सुंदर आजी युट्यूब चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजीला आपण घेऊन आलेलो आहोत संत दर्शन घेण्यासाठी. आजी कसं वाटतंय?
ओके ओके ओके.
हा, तर आजी आता गणपतीचं दर्शन घेणार आहे मस्त पैकी, का नाही का आजी?
हा
चल.
हा मोरया.
तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होण्यासारखा आहे.
दादा, चॅनलचं नाव काय आपल्या?
सुंदर आजी,
सुंदर आजी.
हा हा ओके ग.
आजी टाका, आजी दिसते ती. सगळे यांना पण घे ब्लॉक मध्ये सगळ्यांना. आलेत का? तर नीट का. ती खूप तरुणांचं, खूप लहान मुलांचं सुद्धा प्रेम आहे. आजी त्यांना नातासारखं प्रेम.
काय
आजी बघ, तुझा आजोबा इथं काय?
यार सात मोठं दिसतंय रे.
लाईट चालू करते, फ्लॅश चालू कर ना तिथनं.
बरोबर वावळले दम बाबा गाडीत बसले मी आगन गाडीत.
आगनगाडीत का बोगद्यात चाललेली वाटतंय?
बोत घेत बोत घेत बोत घेत बोत ग बोगदा.
बोगद्यात बोगदा.
हा कुठे लागला श्रेवड्याला.
आजी
आव आव आव.
औ! औ! तर मित्रांनो, परत एकदा आजी शंकर पार्वतीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आली. आजी आली का नाही?
आले की.
कसं वाटतंय?
अरे पार्वती बघते, ती लेकरू बघते.
होय, लईच टॅलेंटेड झाली ग.
हं. हं.
हा, कस काय झाली म्हण की.
हो. हा झाली, ओके झाली. हा.
ये
हा सगळं होत असत.
ये रे, काय प्रॉब्लेम नाही, आजी वाटायलाच असते. चल
ए धर तुला तो. ए धर फुटवाल्याला. ए घे.
फोटो काढू दे आमच्या बाळासोबत.
काढ त्याला दी बाळ बारक्याला.
देते हा.
ये पिल्या,
ए बा मी पणजे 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 हे आपल्या दोघांचा असं काढ.
हा पंजाब आहे.
हम्म, इकडे बघ.
अरे पैसे चॉकलेट.
आपली टाकली.
चॉकलेट घे आजी, चॉकलेट दे ग, चॉकलेट दे आजी.
नाही नाही, राहू द्या राहू द्या.
बाई बाळा चॉकलेट देते आजी.
एक किलो घाल घाला खिशात.
केली केली तर आजी घेऊन फिरते. हा चॉकलेट धर आजी, चॉकलेट.
हा हे ही दार हे घे चाक.
हा चपला चपला काढू.
हा हे इकडे बघ. बाय. चांगलं होऊ दे माझे लाडीबाई. नवरा असतो ती शिरीदेव असतो, चांगलं सांभाळा. हा हा.
हे आजी चला बाय बाय कर सगळ्यांना.
बाय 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 केलं. Bye bye bye.
आजीला मस्तपैकी चांगल्या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. कसं आहे माहित आजी, कसं वाटतंय?
Okay okay okay.
तर कसं आहे माहित आहे का मित्रांनो, आई वडिलांना, आजी आजोबांना कुंडली काय का
I काय कुंडली. हा यो काय आई बापा सेवा.
आई बाबाची अशी सेवा करायला पाहिजे का नाही?
हा असं बघ.
अशी सेवा करायला पाहिजे ना.
हा अशी सेवा करा पाहिजे.
चल, अशी सेवा करायची म्हणते का?
हा आता ते रुदास
चल, जे कोण आहे काय करते तर आई वडिलांना झोका देते काय?
झोका देऊन ही असं केलंय.
काम करत करत झोका देते काय?
हा
होय,
पैसे
आईला लय हुशार आहे का आजी? हा
पाय पडाय ही सगळी तिथं चांगलं बाई, चांगलं ते चांगदेव चांगू चांगदेव. परपंचात संसारात काय येत नाही. देवाचं देव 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 देव.
काय म्हणले आजी?
लेकरे पोरं लेकरे पोरं घरी काय खात असतेली, काय काळजी नाही. हे देव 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 देव. चला स्वामी आमचा सत्याचा व्रत कळस मोठ्याचा अक्कलकोट स्वामी महाराज की जय.
ते आवाज आहे जाते. आजी कोण आहे ती सगळी?
हे माझी नातू पडदूत नाती ना जावाई ही सगळी आपलीच आहे ती.
हो, एवढे सगळे तुझीच आहे ती का?
घ्या चला बाय बाय बाय.
बाय बाय ताई, चांगले शिक्षण, लय नवरा नोकरदार मिळल.
आजी आहे तुम्हाला.
हा का, बघता तुम्ही व्हिडिओ?
हा बघ.
होय,
यांचं म्हणजे यांचं बोलणं बिलणं गमतीशीर असतं ना म्हणून.
हा
आवडतात म्हणा की.
हो ना.
ल- मला लगेच हे लगे ओळखत, कोण मनुष्य लगे ओळखत, ते लगे ओळखत.
होय,
ते यांना बघितल्यावर, मागून बघितल्यावर लक्षात आलं आजी.
अच्छा, हा का, thank you thank you.
हम्म. अगं बघायला गेली हा.
बघत जावा, सगळ्यांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदर आजी युट्यूब चॅनल आहे.
या या.
बस या आजी. आजी आजी हळू ग, आईला भेटत नाही आजी. आजी हळू अग, पडशील का आजी? थांब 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 थांब, बस.
तुला काय होत?
अगं आग पडशील की, आईला डेंजरच आहे का तू?
काय झालं पडायला?
हा
घाबरतायच कशाला मी? हे बाळा, ए जा, जा. ए हा, खाली पडलं बघ, पैसे पाडू नको. हा हम्म. ए दे राहू दे तुला पकडी ताण. Bye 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 bye. आओ
सुंदरा आजी. तरी मित्रांनो अशा प्रकारे आपलं सर्व फिरून वगैरे झालेलं आहे आणि आम्ही चाललोय ऑन the way बाहेर घरी, तर परतीच्या मार्गाला चाललेलो आहोत. खूप व्यक्ती माणसं. आजी आजो बाय बाय, टाटा कर.
आओ बाय बाय, टाटा टाटा.
मित्रांनो
लय जणजण केले, चल जाऊ दे, मला झोप लागली.
काय केलं? आजो लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
ए हो लाईट करा, शेअर करा, फोर करा.
फोर नाही, सबस्क्राईब. इकडे बघून, इकडे बघ, इकडे बघ.
ए जावे, मला झोप लागायला लागली.
हा म्हणा आता, लाईक करा.
लाईट करा, फोर करा,
हा नाही नाही, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.